शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे आले बाजारभावाविषयी. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी बियाणे घेतलेले आहे त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. त्याचबरोबर जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन असेल तर त्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आता चालू वर्षाला बरेचसे शेतकऱ्यांनी जे आता नवीन बियाणे घेतलेलं आहे समजा, त्याला व्यवस्थित स्टोरेज करणं खूप गरजेचं आहे, कारण की टेम्परेचर बरंचसं वाढलेलं आहे. एक साधारणपणे रेशो बघितला तर एक 38 पासून तर 41 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेलेलं आहे. आणि जर आपण पत्र्याच्या घरामध्ये जर आपलं बियाणं टाकलेलं असेल तर हिटिंगमुळे जे आहे का आपलं बियाणं खराब होऊ शकतं किंवा वारं लागू शकतं. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण त्याला जे आहे का पोत्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित झाकून ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 1 ते 2 दिवसाच्या अंतराने जे आपण वरतून पोते वगैरे टाकलेले असं समजा, तर ते ओले करून त्यावरती आपण टाकणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर एक साधारणपणे 8 ते 10 दिवसांनी थोडंसं पाणी मारणं गरजेचं असतं, जेणेकरून जे बियाणं आहे ते व्यवस्थित चांगल्या कंडिशनमध्ये राहील आणि त्यावरती कुठल्याही प्रकारचं जे आहे का बुरशीचं किडीचा अटॅक होणार नाही. त्याचबरोबर जर आपण बियाणं आणल्यानंतर आपण त्याला काही प्रक्रिया केलेली नसेल तर एक साधारणपणे स्वस्तामध्ये जसं की आपण जैविकमध्ये जर करायचं ठरलं तर ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस या दोन्ही बॅक्टेरियांचा जरी आपण वापर केला आणि त्याचं पाणी करून ते व्यवस्थित आपण त्या गंजावरती जरी मारलं समजा, तरी पण बुरशी कंट्रोलमध्ये आणण्यासाठी आपल्याला जे आहे का तिची मदत होणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ठेवलेलं आहे तर त्याला वारं वगैरे लागायला नको, जेणेकरून बेणं सुकणार नाही, त्यावरती कुठलाही इफेक्ट होणार नाही, जसं की कीड लागणार नाही, बुरशी लागणार नाही. त्यामुळे आपल्याला ती काळजी घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून जे आपण बेणं व्यवस्थित स्टोअर केलेलं आहे लागवडीच्या वेळेला चांगल्या कंडिशनमध्ये बेणं राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला तर आल्याचे जे बाजारभाव आहे ते बरेचसे कमी झालेले आहे. एक साधारणपणे 4-5 दिवसापूर्वी जर बघितलं तर 4-5 दिवसापूर्वी आल्याचे बाजार एक होते एक साधारणपणे 2100 ते 2200 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का खरेदी चालू होती तेव्हा. आज एक साधारणपणे जर आजची तारीख बघितली आपण तर 16 एप्रिल 2025 आहे आणि आजचे दर जर बघितले एक साधारणपणे 1500-1600 रुपयापर्यंत प्रति क्विंटलप्रमाणे दर गेलेले आहे. एका दुक्का एखादा सुपर जर प्लॉट असेल तर एक 1800 रुपयापर्यंत खरेदी झालेली आहे. त्याचबरोबर बरेचसे शेतकऱ्यांना आशा होती की बियाण्याच्या पिरियडमध्ये आल्याच्या दरमध्ये बरीचशी सुधारणा होईल समजा, पण तसं काही झालेलं नाही आहे. बाजारमध्ये आणखीन घसरण झालेली आहे. आपण जर बघितलं तर एक साधारणपणे गुढीपाडव्याच्या वेळेला दर जे होते बऱ्यापैकी थोडीशी सुधारणा झालेली होती. त्या पिरियडमध्ये ज्या शेतकऱ्यांनी काढलेले असेल ते निश्चितच फायद्यामध्ये राहिलेले आहे. सध्याच्या कंडिशनला मार्केटमध्ये आवक जास्त प्रमाणामध्ये आल्यामुळे, त्याचबरोबर आपण जर विचार केला तर आल्याचे जे सूट पण करत होते, सूट करत असल्यामुळे त्याची जी आवक होते तर ती तिकडचं टार्गेट बऱ्यापैकी कंप्लीट झालेलं आहे सुटीचं. त्यामुळे मार्केटमध्ये आल्याचे जे दर माल आहे तर तो जास्त प्रमाणामध्ये येतोय असं व्यापाऱ्यांचं सांगणं झालेलं आहे. या अनुषंगाने हे जे दर आहे या दरामध्ये जे आहे का घसरण झालेली आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना चांगलं पाणी असेल किंवा ज्या शेतकऱ्यांचा खोडवाचा प्लॅन असेल तर त्यांनी खोडवायचा प्लॅन जरी केला तरी पण काही हरकत नाही आहे, कारण की ह्या दरामध्ये आपल्याला द्यायला काहीच पडतळ नाही आहे. आपण जर सुरुवातीचा जर विचार केला मागील वर्षीचा 11,000 ते 11,500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे आपण माल खरेदी केला होता, बियाणे खरेदी केलं होतं, त्याला खर्च पण बराचसा झालेला आहे. सडनसाठी भरपूर काही गोष्टी अशा आपला खर्च झालेला आहे. आणि सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला तर असे दर झालेला आहे. आणि व्यापाऱ्यांकडनं आणखीन असं पण सांगण्यात आलं की दरमध्ये सुधारणा होण्याची अजून तर काही चान्सेस नाही आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे पाणी कमीच झालेलं असेल, पर्याय नसेल, तर मग त्यांनी समजा विचार करून माल काढला किंवा मग तुमच्या पद्धतीने तुमच्या मनाला काय वाटतं त्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. कारण की आता इथून पुढे जशी जशी हीट वाढत चालते तसं तसं जे आहे का आपलं मालाचं वजन कमी होत चालत असतं. त्यामुळे जो काही निर्णय घ्यायचा असेल तो आपल्या मनावर आहे, आपण घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की आल्याचे बाजारभाव काय आहे. ज्या शेतकऱ्यांनी समजा बियाण्यासाठी आलं घेतलेलं होतं त्याचं स्टोरेज व्यवस्थित करणं खूप गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये अडचणी नको यायला, त्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. जे शेतकरी मित्र असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.